नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही विद्यार्थ्यांच्या आपल्या मित्रांच्या काही कमेंट्स होत्या की पोलीस व्हेरिफिकेशनबद्दल आणि जो काही मेडिकल आहे त्या मेडिकलबद्दल आणि जन्माच्या दाखल्याबद्दल. तर या ठिकाणी विषय असा असणार आहे की तुम्हाला सध्याच्या परिस्थितीमध्ये पोलीस वेरिफिकेशन जे आहे ते मागितलेलं नाही आहे आणि त्याचबरोबर वैद्यकीय प्रमाणपत्र जे आहे, मेडिकल सर्टिफिकेटचं जे प्रमाणपत्र आहे ते सुद्धा या ठिकाणी मागितलेलं नाही आहे सुरुवातीला. म्हणजे ते कधी तुम्हाला द्यावं लागेल तर ते तुम्हाला भरतीनंतर 3 महिन्याच्या आत तुम्हाला ते सादर करायचं आहे. ही गोष्ट समजून घ्या आणि यामध्ये काही कन्फ्यूज होण्यासारखा विषय नाही आहे. सध्या तुम्हाला लागणार नाही आहे असं यांनी जे आपलं माहितीपत्रक आहे त्या माहितीपत्रकामध्येच नमूद करण्यात आलेलं आहे, ते सुद्धा आपण बघून घेऊ. आणि जी अपडेट आहे ती अपडेट अशी असणार आहे, जे कागदपत्र तुम्हाला सांगितलेले आहेत ते कागदपत्र कोणते आहेत या ठिकाणी बघून घ्या. तर संबंधित सदस्य यांनी काय करायचं आहे, येताना म्हणजे कधी यायचं आहे या ठिकाणी, तर हे सर्व तुमचं शेड्यूल या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर येताना सोबत तुम्हाला कागदपत्र कोणते लागतील हे सांगितलेलं आहे. तर यामध्ये संबंधित सदस्य यांनी येताना कागदपत्र ठेवण्यासाठी एक फाईल आणायची आहे आणि त्याचबरोबर आधार कार्ड तुमचं या ठिकाणी असायला पाहिजे, तुमच्यासोबत पॅन कार्ड असायला पाहिजे, निवडणूक ओळखपत्र असायला पाहिजे, त्याचबरोबर जन्माचा दाखला यांनी मागितलेला आहे, परंतु जन्माचा दाखलाचा जो काही पुरावा असतो तो बोर्ड सर्टिफिकेट असतो, त्या कारणामुळे 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी सोबत घेऊन जायचं आहे जर जन्माचा दाखला नसेल तर. आणि याचबरोबर शिक्षणाचा पुरावा म्हणजे तुमची 10वी 12वीची जे काही मार्कशीट आहे ती मार्कशीट तुम्हाला न्यायची आहे. त्याचबरोबर तांत्रिक प्रमाणपत्र जर तुमच्याकडे जेव्हा तुम्ही फॉर्म भरला त्यावेळेस जर तुम्ही त्यांना काही सांगितलेलं असेल, उल्लेख केलेला असेल तर त्या प्रकारचं तांत्रिक प्रमाणपत्र तुम्हाला सोबत न्यायचं आहे. आणि जड वाहन चालवण्याचा जो काही परवाना आहे, हेवीचं जे लायसन आहे हे सुद्धा तुम्हाला सोबत न्यायचं आहे. भरती अर्जात उल्लेख केला असल्यास त्यांनी छायांकित प्रत तसेच 2 रंगीत स्वतःचे अलीकडे काढलेले पासपोर्टसुद्धा सोबत घेऊन जायचे आहेत. आता यामध्ये तुमच्याकडे लायसनचं जर तुम्ही तांत्रिकमध्ये बसत असाल तर ते लायसन तुम्हाला सोबत न्यायचं आहे. त्याचबरोबर 2 रंगीत फोटोसुद्धा सोबत न्यायचे आहेत. छायांकित प्रत मागितलेली आहे त्यांनी जे काही लायसन्स आहे त्याची, त्याचबरोबर फोटो सांगितलेले आहेत. आणि मध्यवर्ती प्रशिक्षण संस्था होमगार्ड महाराष्ट्र राज्य नागरी सेवा सदन रोड घाटकोपर पश्चिम या ठिकाणी तुम्हाला हे जे काही व्हेरिफिकेशन आहे यासाठी त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. यांनी जे काही बाहेरचे मुलं असतील जवळपासचे त्यांनी या ठिकाणी टिपसुद्धा दिलेली आहे की घाटकोपर पश्चिम रेल्वे स्थानकाच्या बाहेरील बाजूस येण्याकरिता शेअर रिक्षा आहेत, त्या कारणामुळे त्या रिक्षाने तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता, हजर राहू शकता. यामध्ये महत्त्वाची अपडेट फक्त कागदपत्राची आहे. कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी काय लागणार आहेत, सोबत तुम्हाला पोलीस वेरिफिकेशन सोबत घेऊन जायचं नाही आहे, मेडिकल सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचं नाही आहे. भरती झाल्यानंतर 3 महिन्याच्या आत तुम्हाला त्यांनी ते मागितलेलं आहे. हा या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. त्याचबरोबर जन्माचा दाखला जो आहे, जन्माचा दाखल्याचा जो काही पुरावा असतो त्याला पॅरलल ज्याला आपण म्हणतो तर बोर्ड सर्टिफिकेट असतं, ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी नेलं तरी चालणार आहे. आणि जे काही शेड्यूल आहे ते शेड्यूल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. स्क्रीनशॉट तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. या ठिकाणी 7/4/2025 पासून तर 11/4/2025 पर्यंत हे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. यामध्ये जे काही नंबर आहेत, सिरियल नंबर या ठिकाणी 1 ते 600 आहेत पहिल्या दिवशी, त्यानंतर 601 ते 1200 आहेत दुसऱ्या दिवशी, 1201 ते 1800 क्रमांक आहे. निवड यादीतील अनुक्रमांक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामध्ये जे काही आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे काही लिस्ट दिलेली आहे आपल्या टेलिग्राममध्ये, आपल्या सॉरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर त्या ठिकाणचं तुम्ही ते लिस्ट बघू शकता, तुमचं नाव बघू शकता आणि निवड यादीतील अनुक्रमांकासह या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे हजर राहायचं आहे. हे सर्व तुमचे अनुक्रमांक आहेत, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. यांना सांगितलेलं आहे इथं निवड यादीतील अनुक्रमांकानुसार. आता या ठिकाणी महिलांसाठी शेवटचा दिवस आहे 11/4/2025 ते 11/4/2025ला सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत. अशा प्रकारचे शेड्यूल असणार आहे. महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला अगोदर सांगितलेला आहे, मेडिकल सर्टिफिकेट आणि पोलीस वेरिफिकेशन आणि जन्माचा दाखला या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या ठिकाणी पाहू. आपण आपल्या मनाने काही सांगत नाही आहे. यामध्ये माहितीपत्रक जे आहे त्या माहितीपत्रकामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता. हा जो फॉर्मॅट आहे हा तुमचा हमीपत्र असणार आहे जे तुम्हाला भरून द्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला चेस्ट क्रमांक, नाव, सर्वात पहिले नाव लिहायचं आहे, त्यानंतर चेस्ट क्रमांक आहे, त्यानंतर पत्ता तुमचा लिहायचा आहे, जन्मदिनांक, डेट ऑफ बर्थ तुमची लिहायची आहे, त्यानंतर आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी लिहायचा आहे, पथक तुमचं कोणतं होतं हे लिहायचं आहे, पोलीस स्टेशन तुमचं कोणतं आहे हे या ठिकाणी नमूद करायचं आहे, मोबाईल क्रमांक लिहायचा आहे, जन्मस्थळ लिहायचं आहे आणि यानंतर पॅन कार्ड क्रमांक जर तुमच्याकडे असेल आणि असेल प्रत्येकाकडे असतोच तो, तर तो सुद्धा नंबर या ठिकाणी लिहायचा आहे. या ठिकाणी फोटो या ठिकाणी चिटकवायचा आहे. हे सर्व प्रतिज्ञा आहे. यामध्ये मी या ठिकाणी तुमचं नाव, पूर्ण नाव या ठिकाणी लिहायचं आहे, शपथपूर्वक मनपूर्वक जाहीर करतो की वगैरे हे सर्व प्रतिज्ञा असतात, शपथ असतात, तर हे सर्व शपथ तुम्ही वाचून घ्या आणि यानुसार या ठिकाणी तुम्हाला दोनच ठिकाणी नाव लिहायचं आहे, एकाच ठिकाणी या ठिकाणी नाव लिहायचं आहे. ही जी वरची माहिती आहे ही सर्व वरची माहिती तुम्हाला या ठिकाणी भरून घ्यायची आहे, चेस्ट क्रमांक, पत्ता, जन्मदिनांक वगैरे. आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी लिहायचं आहे. या लाईनवर तुमचं नाव लिहायचं, त्यानंतर तुम्हाला खाली सही करावी लागणार आहे. या ठिकाणी तुम्ही सही करा सदस्याची स्वाक्षरी म्हणून. त्यानंतर पुन्हा एक खाली सही आहे, तर या ठिकाणी सुद्धा सदस्याचे नाव आणि स्वाक्षरी या ठिकाणी तुम्हाला करायची आहे. आता आपण जो काही आपलं माहितीपत्रक आहे या माहितीपत्रकामध्ये त्यांनी काय सांगितलेलं होतं ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, मुंबई होमगार्ड नोंदणी 2025 अशा प्रकारचं हे माहितीपत्रक आहे. आणि या माहितीपत्रकामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे तर हे आपण आधी बघितलेलं आहे, उद्देश वगैरे काय आहे होमगार्डचा. त्यानंतर होमगार्ड सदस्यत्वसुद्धा बघितलेलं आहे. त्यानंतर होमगार्डचे कर्तव्य काय आहेत हे सुद्धा या ठिकाणी बघितलेलं आहे. दररोज कर्तव्य भत्ता या ठिकाणी दिला जात नाही. पोलीस दलाच्या मागणीप्रमाणे कायदा व सुव्यवस्था राखणे वगैरे हे सर्व यांनी सांगितलेलं आहे. देय भत्ते किती आहेत तर यांचे भत्ता वाढून आलेला आहे, 1083 रुपये प्रतिदिन या ठिकाणी मिळणार आहे होमगार्ड्सना. चांगली अमाऊंट ती असणार आहे, त्या कारणामुळे टेन्शन घेण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही. उपहार भत्तासुद्धा या ठिकाणी दिला जातो असं त्यांनी सांगितलेलं आहे. 200 रुपये तुमचा कर्तव्य भत्ता आणि बंदोबस्त काळात प्रतिदिन 1083 रुपये. ओके, शास्ती वगैरे आपण बघितलेली आहे. होमगार्ड नोंदणी कशी करायची ही माहिती आहे. आता या ठिकाणी त्यांनी होमगार्ड सदस्याचे फायदेसुद्धा सांगितलेले आहेत, ते आपल्याला माहिती आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचा फायदा विद्यार्थ्यांनो तुम्हाला एकच सांगतो की या ठिकाणी तुम्हाला एकदा खाकी जर तुम्हाला या ठिकाणी मिळाली, होमगार्डचा जरी गणवेश तुम्हाला या ठिकाणी मिळाला, होमगार्डचा गणवेश मिळाल्यानंतर तुम्हाला पोलीस दलामध्ये भरती होण्याचं जे काही तुमची एक इच्छाशक्ती असते ती त्या ठिकाणी वाढत जाते. कारण की जेव्हा प्रत्यक्षात तुम्ही त्या ठिकाणी काम करणार त्यावेळेस जे काही पोलीस कॉन्स्टेबल असतात किंवा मग वरील काही अधिकारी असतात जे त्या ठिकाणी भेट देतात तेव्हा त्यांना बघून तुम्हाला पोलीस प्रशासनामध्ये येण्याची जी काही एक प्रेरणा मिळते, एक जे इन्स्पिरेशन मिळते ती वेगळी असते. त्यामुळे तुम्हाला हे जे सर्व फायदे यांनी सांगितलेले आहेत ह्या फायद्याचा आपल्याला एवढा काही महत्त्वाचा विषय नाही आहे, परंतु आपल्याला या ठिकाणी डायरेक्ट पोलीस प्रशासनामध्ये जाण्यासाठी जी प्रेरणा मिळते ती या ठिकाणी महत्त्वाची आहे. ओके, त्यानंतर हे सर्व यांनी होमगार्ड नोंदणी व अटी सांगितलेल्या आहेत, निकष सांगितलेले आहेत, हे सर्व आपलं झालेलं आहे, निकष वगैरे सर्व झालेलं आहे, आपलं सिलेक्शनसुद्धा झालेलं आहे. आता या ठिकाणी बघा महत्त्वाचा विषय, आवश्यक कागदपत्र, हे तुम्ही बघू शकता. या ठिकाणी आवश्यक कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी काय लागतील. ओके, आवश्यक कागदपत्र आता या ठिकाणी बघा, रहिवासी पुरावा म्हणजे तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. त्यानंतर आधार कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, मतदान ओळखपत्र आवश्यक आहे. जर तुमचे काही मित्र असतील या अगोदर जे सिलेक्शन झालेलं असेल किंवा त्यांना होमगार्ड स्वतः त्यांनी भरती केलेली असेल तेव्हा त्यांनासुद्धा तुम्ही विचारू शकता की मतदान ओळखपत्रच्या ऐवजी दुसरं कुठलं डॉक्युमेंट ते घेतात का, हे सुद्धा महत्त्वाचा विषय आहे. कारण काही विद्यार्थ्यांकडे मतदान ओळखपत्र हे नसते, त्या कारणामुळे तीसुद्धा तुमची शंका तुम्ही दूर करू शकता. आपणसुद्धा दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर पुढचा विषय त्यांनी सांगितलेला आहे, उमेदवारांचे कागदपत्र ओके, उपनगर रेल्वे हा तो लोकेशनचा विषय आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता जो आहे, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र तुमच्याकडे 10वी 12वीचं सर्टिफिकेट असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्या कारणामुळे ते सुद्धा सोबत तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर जन्मदिनांक पुराव्याकरिता, आता या ठिकाणी बघा मी तुम्हाला अगोदर जे सांगितलेलं आहे, तर जन्मदिनांक पुराव्याकरिता SSC board प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला या ठिकाणी चालू शकतो. ओके, जन्माचा दाखला जर तुमच्याकडे नसेल तर काही असा प्रश्न त्या ठिकाणी येणार नाही, कारण की बोर्ड सर्टिफिकेट आणि शाळा सोडल्याचा दाखलासुद्धा तुम्हाला डेट ऑफ बर्थ तुमची त्या ठिकाणी प्रूफ करत असतो. त्यानंतर तांत्रिक अर्हता धारण करत असल्यास तत्सम प्रमाणपत्र, जर तुम्ही काही तांत्रिक अर्हता धारण करत असाल, तुमच्याकडे ITI असेल किंवा मग तुम्ही ड्रायव्हिंग लायसन असेल तुमच्याकडे हेवीचं, तर ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता आणि सोबत तुम्हाला ते न्यायचं आहे. आणि त्याचबरोबर ओके, खाजगी नोकरीत यामध्ये बघा, जर तुम्ही तांत्रिक अर्हता धारण करत असाल आणि सर्टिफिकेट जर त्या ठिकाणी नेलं नाही तुम्ही, तर तुम्हाला प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊ शकते, हे सुद्धा यांनी सांगितलेलं आहे. खाजगी नोकरीत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र, या भानगडीत काही पडू नका, हा काही महत्त्वाचा विषय नाही आहे, आम्ही काही काम करत नाही आहे असं त्या ठिकाणी एकंदरीत सांगायचं आहे. आणि त्यानंतर हा महत्त्वाचा विषय आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जो तुम्ही मगापासून जो काही टेन्शनमध्ये होते की बाबा या ठिकाणी ज्या तुमच्या कमेंट्स होत्या, भरतीनंतर 3 महिन्याचे आतील पोलीस चारित्र्य पडताळणी व वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे, हे या ठिकाणी महत्त्वाचा विषय असणार आहे तुमच्यासाठी, कारण की पोलीस वेरिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. त्या कारणामुळे बरेच विद्यार्थ्यांचं एक या ठिकाणी विषय असा होता की बाबा यामध्ये कधी मागतील, तर यामध्ये बघा भरतीनंतर 3 महिन्याचे आतील पोलीस चारित्र्य पडताळणी व वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. भरतीनंतर 3 महिन्याच्या आत, त्या कारणामुळे सध्या टेन्शन घेऊ नका, भरती तुम्ही झालेले आहे. त्यानंतर तुम्ही ते बनवायला टाका, त्याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, ते पोलीस वेरिफिकेशन कसं घ्यायचं वगैरे आणि मेडिकल सर्टिफिकेटसुद्धा कसं घ्यायचं ते सुद्धा त्या ठिकाणी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ही अपडेट तुम्हाला द्यायच्या होत्या, महत्त्वाच्या अपडेट होत्या. काही विद्यार्थ्यांच्या कमेंट्स होत्या की यामध्ये थोडं कन्फ्युजन आहे, त्या कारणामुळे हे कन्फ्युजन आपण क्लिअर केलेलं आहे. हे जे माहितीपत्रक आहे या माहितीपत्रकानुसार आपण या ठिकाणी सर्व सांगत आहे. हे माहितीपत्रक आहे, त्यानंतर हे तुमचं हमीपत्र आहे, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. त्यानंतर हे तुमचं शेड्यूल आहे, हे शेड्यूलसुद्धा आपण बघितलेलं आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश जो होता तो हाच होता की ह्या 2-3 डॉक्युमेंट्सबद्दल थोडा कन्फ्युजन होतं, ते तुमचं दूर झालेलं असेल. ओके, धन्यवाद, thank you.